लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीत शिकणाऱ्या अनुष्का पाटोळे या विद्यार्थिनीचा वसतिगृहात संशयास्पद मृत्यू झाल्याने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या मृत्यूमागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात असून दोषींवर कठोर कारवाई करून अनुष्काला न्याय द्यावा अशी ठाम मागणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेने केली आहे. या मागणीसाठी उरुळी कांचन येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान दिगंबर जोगदंड यांनी इशारा दिला की या प्रकरणाचा सखोल तपास करून तात्काळ न्याय दिला नाही तर अजितदादा पवार यांच्या हडपसर आणि उरुळी कांचन परिसरात गाड्या फिरू दिल्या जाणार नाहीत. तसेच मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्र्यांनी निवडणुका बाजूला ठेवून लातूर औसा येथे पीडित कुटुंबाची भेट घ्यावी अशी मागणी करण्यात आली. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी घटनास्थळी भेट न दिल्याबद्दलही आंदोलनकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. सरकारने ठोस कारवाई न केल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. आंदोलनावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त
बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व सर्वच महापुरुषांना विनम्र असे अभिवादन करून आज उरुळी कांचन या ठिकाणी सर्व बहुजन समाजातर्फे, सर्व समाजातर्फे या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील एका नवोदय विद्यालयामध्ये ज्या आमच्या अनुष्का पाटोळे या लहान मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला, त्या मृत्यूच्या निषेधात व त्या मृत्यूची शासनाने त्याचप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांनी निष्पक्ष चौकशी करून जे कोणी आरोपी असतील त्यांना तातडीने अटक करण्यात यावी. या गोष्टीसाठी उरुळी कांचन सह परिसरातील जावजीबाची वाडी असेल, त्याचप्रमाणे कुंजीरवाडी, वाघोली आणि पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव, बहुजन समाज बांधव, नेते मंडळी, विविध संघटनांचे पक्षाचे या ठिकाणी जमून या ठिकाणी एक सरकारला हा लाक्षणिक रास्ता रोको केलेला आहे. तरी या मोर्चाच्या माध्यमातून या सर्व बहुजन संघटनाकडून, या सर्व विविध संघटनाकडून अशी मागणी होत आहे की त्वरित त्या आरोपीला तात्काळ अटक करावी. हे लाक्षणिक फक्त आपलं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आहे. जर न्याय भेटला नाही तर याच्यापेक्षा मोठं असं मुंबई दिल्लीसह सर्व जागोजागी या ठिकाणी रास्ता रोको या ठिकाणी विविध संघटना करणार आहेत. तरी मी शासनाला या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण तात्काळ या ठिकाणी त्या आरोपीस अटक करावी. बाकी या ठिकाणी समाजबांधव आपलं मनोगत व्यक्त करतील.
या ठिकाणी जवाहर नवोदय महाविद्यालय लातूर सहावी शिकणारी 12 वर्षाची आमची भगिनी अनुष्का पाटोळे हिचा या ठिकाणी संशयास्पद मृत्यू झालेला आहे. लातूरचे SP Amol Tambe साहेब सांगतात की त्या मुलीच्या शरीरावरती वेगवेगळ्या मारहाणीच्या खुणा आहेत. तर त्या ठिकाणी समाजाची आमची अशी मागणी आहे, त्या विद्यालयातील लता गायकवाड नावाची आशा वर्कर आणि वार्डन पल्लवी कनसे यांनी त्या मुलीला त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्या घटनेची सखोल चौकशी करावी. आणि या ठिकाणी त्या मुलीने 2 दिवसापूर्वी स्वतःच्या आईला फोन केला होता की मला येताना भेटायला होता आणि खाऊ आणायला, त्या ठिकाणी ती मुलगी आत्महत्या करू कशी शकते आणि 100 रुपयाचा टावेल घेऊन खाटावर आत्महत्या तिने केली. संशयास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी पुढे गेला महिला आयोग, महिला आयोग कुठे आहे? महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर कुठे आहे? कुठे बाई महिला बाल विकास मंत्री? तुम्ही त्या कुटुंबाची भेट घेतली का? अरे भेट सोडा, तुम्ही त्या कुटुंबाला सुद्धा फोन केला नाही. तुम्ही पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकात व्यस्त आहे. दलिताचा लेकरू मारला गेलाय, कुठे गेला तुम्ही? या राज्याचे मुख्यमंत्री माजी पृथ्वीराज पाटील सांगतात अमेरिकेची एपस्टीनची फाईल काढा, त्या फाईलमध्ये लहान मुलींचं लैंगिक शोषण झालेलं आहे. माझी माजी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, अमेरिकेची फाईल सोडा, या भारतातली या महाराष्ट्रातल्या अशा अनेक फायली आहेत, त्या फायली तुम्ही बाहेर काढा. अनेक माझ्या दलितांच्या लेकरांवरती अन्याय झालेला आहे, त्या फायली त्या ठिकाणी बाहेर काढा. आणि समाजाच्या वतीने आमची मागणी आहे, या घटनेची SIT चौकशी करा. SIT चौकशीची मागणी झाली पाहिजे. CID ची मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. आणि या ठिकाणी जर कोण प्रशासकीय अधिकारी, पोलीस आणि कलेक्टरवर सुद्धा त्या ठिकाणी SIT ची चौकशीची मागणी केली पाहिजे, कारण ते विद्यालय कलेक्टरच्या अंडरमध्ये काम करत होतं. आमची मागणी आहे लातूरच्या कलेक्टरची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कोण पोलीस तर त्या ठिकाणी हडताळात आणत असेल तर त्याच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करा. त्या प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी सर्वांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि जर या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन जर त्या मुलीला भगिनीला न्याय दिला नाही तर याच्यापेक्षा जास्त उद्रेक आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करू.
आज थांबा, आज उरुळी कांचनमध्ये सर्व समाजाच्या वतीने आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. अनुष्का पाटोळे एक 6 वर्षाची मुलगी, 12 वर्षाची मुलगी शिकत असताना महाराष्ट्रातली पहिली फाशी असन की मांडी घालून खाटावर फाशी घेतलेली, म्हणजे भारतातला पहिला नंबर आलाय, अशी घटना घडलेली. तर लातूरमध्ये जेवढे त्या शाळेवर जे अधिकारी आहेत ह्यांची चौकशी केली पाहिजे पहिली. दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी PM ला नेलं, तिला त्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिच्या घरच्यांना बघू नाही दिलं, त्या लोकांवर बी कारवाई तात्काळ केली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ते ज्यांनी फाशी दिली, तिला मारले, त्यांच्या सोबत कोण कोण आहे त्यांचे CDR काढले पाहिजे. हे सर्व गोष्टीचा आडाखडा बघून तात्काळ त्या लोकांना कमीत कमी आहे ना 2 महिन्यात फाशी द्यावा, माझी अशी विनंती. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये पहिली फाशी मंत्र्याची पोरगी घेणार आहे किंवा तिला देणार आहेत, ही मी गवाही देतो उरुळी कांचनच्या या सर्व नागरिकांच्या वतीने. का की दलित समाजावर होणारा अन्याय ह्यांना बाजार दिसतो. इथल्या जनतेला सांगायचंय मला की जो गरीब असतो, गरीबावर अन्याय झाल्यावर त्याला रस्त्यावर उतरावं लागतं आणि मंत्री, आमदार, खासदार यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचत नाही. तर मला मंत्र्यांना, आमदारांना आणि लातूरच्या जे आहेत वरिष्ठ नेत्यांना त्यांना सांगायचंय की ह्याच्यानंतर जे काही घटना घडन ते तो पहिली घटना तुमच्या घरातच घडणार आहे. तुम्ही लोकांवर अन्याय करता, ती लोकांवर अन्याय केलेले बघून तुमच्या घरातलेच पहिली गोष्ट फाशी घेणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये अशा घटना घडत आहेत. छत्रपती शिवराय 16 वर्षाचे असताना गावच्या पाटलांनी जर महिलेवरती अत्याचार केला तर त्या महिलेला, त्या पुरुषाला छत्रपती शिवरायांनी हात पाय तोडून चौकात बसवले असते. आज राजकारणी मंडळी छत्रपती शिवरायांचे नाव घेतात, परंतु छत्रपती शिवरायांनी जे शासन लागू केलेलं आहे त्या शासनाच्या प्रमाणे हे वागण्याचा प्रयत्न करत नाही. आजचा दिवस ऐतिहासिक आहे. 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. या मातेने या भूमीसाठी, या महाराष्ट्रासाठी 2 छत्रपती दिले आणि याच दिवशी महाराष्ट्रात जर अशा घटना घडत असतील, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वयाचे अनुष्का पाटोळे ही 12 वर्षाची असलेली मुलगी कुठं फाशी घ्यायला असती का? आणि शासनाने या बाबतीत सखोल चौकशी होईल अशी माझी अपेक्षा नाही, कारण जी शाळा आहे ती शासनाची आहे आणि शासन हे गोरगरिबांना आता सध्या न्याय देताना दिसत नाहीये. कारण शासन हे फक्त आणि फक्त आमदार, खासदार आणि पुढाऱ्यांसाठी चाललेले आहे. आज सर्वसामान्य जनता, प्रत्येक शेतकरी वर्ग असेल, सर्वसामान्य जनता असेल, प्रत्येक वर्ग दुःखी आहे. विचार करण्याची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लागू केलेलं आहे, खऱ्या अर्थाने आज त्या संविधानामध्ये बदल करण्याची गरज आहे. मित्रांनो, आज लाखो रुपये पगार असणारा आरटीओला जर एक गोरगरीब रिक्षाला रस्त्याने जाताना अडवत असेल आणि त्याच्याकडून 400-500 रुपये घेऊन जर त्याला सोडून देत असेल तर तुम्ही विचार करा, 400-500 घेतले की न्यायव्यवस्था बदलली. शेतकऱ्यांच्या बाबतीत तसंच आहे, सर्वसामान्यांच्या बाबतीत तसंच आहे. आज सर्व स्तरातील सर्वसामान्य जनतेचीच पिळवणूक होत आहे.
लातूर या ठिकाणी नवोदय विद्यालय जे आहे त्या विद्यालयामध्ये 12 वर्षाची एक लेक तिथं शिक्षण घेत होती आणि त्या नवोदय विद्यालयामध्ये कुणी पण शिक्षण घेत नाही. ती तिच्या स्वतःच्या कर्तृत्वावर तिथं तिथं ऍडमिशन झालं आणि ती तिथं शिकत होती. अनेक भाषण सुद्धा त्या लेकीने केले. ती हुशार होती हे प्रस्थापितांना माहिती होतं, तिथल्या लोकांना माहिती होतं. आणि मागाची लेक जर तिथं शिकून कलेक्टर होणार असेल तर तिला कलेक्टर व्हायच्या आधीच मारली पाहिजे, म्हणून तिला मारलं गेलेलं आहे. मला एवढंच सांगायचंय की ही जर लेक सवर्णाची असती तर इथं रात्रीच्या रात्रीला अंधार रात्रीला हजारो मेणबत्त्या निघाल्या असत्या, पण इथं एक सुद्धा मेणबत्ती अजून जाळलेली नाही आणि जळणारही नाही, कारण की ती मागाची लेक होती. आजपर्यंत आम्हाला या प्रस्थापितांनी आमच्यावर अत्याचार अन्याय केलेलेच आहेत, परंतु अजूनही आमच्यावर अत्याचार अन्याय झालेत. 75 वर्ष होऊन गेलं या देश स्वतंत्र होऊन, तरी सुद्धा आम्हाला न्याय भेटत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आमच्यावर अन्याय अत्याचार वाढतच चाललेत. मला एवढं सांगायचंय की अरे सरकारला अजूनही जाग येणार नाही आणि हे सरकार मागावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात काही दखल घेणार नाही. म्हणून तुम्हाला सांगायचंय, याच्या आधी सुद्धा कायद्यामध्ये अन्याय झालेले आहेत आपल्यावर आणि आपल्याला न्याय हा भेटलेला नाही. त्याच्यामुळं कायदा हातात घेतल्याशिवाय आपल्याला मला वाटतं न्याय भेटणार नाही. आपले लेक गेले, अरे अशा अनेक लेकींना आपल्याला अजून येणाऱ्या काळामध्ये बघायचंय. आपण कवा डोळ्यांनी बघणार उघडा अन्याय. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला एकत्र यायचंय. एकत्र होऊन या महाराष्ट्रामध्ये विविध गावांमध्ये आपल्याला आंदोलन करायचं. या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला तरी जाग येईल. आणि
शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज उरुळी कांचन या परिसरामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणातील सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ आगाडे असतील, त्याच पद्धतीने जोंबाडे साहेब असतील व सर्व सकल मातंग समाजाचे सदस्य असतील. खऱ्या अर्थानं लातूर शहरामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना अतिशय निंदनीय आहे. आकाश भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं की त्या ठिकाणी आमदाराची लेख असती, मंत्र्याची लेख असती, त्या ठिकाणी गृह खातं तात्काळ लातूर जिल्ह्यामध्ये पोहोचलं असतं, त्या ठिकाणातील पालकमंत्री झोपेतून उठला असता. परंतु त्या मातंग समाजाची एक लेख असल्यामुळं त्या ठिकाणी आतापर्यंत त्या आरोपींना अटक केली नाही, त्या आरोपींना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले नाहीत. म्हणून मित्रांनो, मी अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य आहे, त्या अण्णाभाऊ साठेंचं वाक्य या ठिकाणी समाज बांधवांना सांगू इच्छितो.
अण्णाभाऊ साठे म्हणतात की ही न्यायव्यवस्था कायकाची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था कायकाची रखेल झाली, ही संसद देखील इजाऱ्याची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था ही भ्रष्टतेने रंगीन झाली. हे अण्णाभाऊ साठेंचं वाक्य, हे अण्णाभाऊ साठेंनी वाक्य म्हणलं म्हणून हे माग आहे. कारण अण्णाभाऊ साठेंनी जन्म हा मातंग समाजामध्ये घेतला होता आणि दलित समाजाला या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये काहीच व्हॅल्यू नाही आम्हाला असं वाटतंय. कारण का आज 12 वर्षाच्या लेकरांनी त्या ठिकाणी खाटावर फाशी घेतलेली आहे, परंतु एखाद्या आमदाराच्या लेकरांनी जर घरामध्ये फाशी घेतली असती तर त्या ठिकाणी महाराष्ट्र बंद झाला असता. आम्हाला दुर्दैव वाटतंय या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं, या टरबूज या सरकारचं, त्या देवेंद्र फडणवीसचं, त्या अजितदादाचं, त्या गृहमंत्र्याचं. अरे अजितदादा, तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इथं रंगलात, तुम्ही मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये देवेंद्र फडणवीस रंगले. अरे बाबांनो, मांगाच्या लेकराचं त्या ठिकाणी दुर्दैवी हत्या झालेली आहे. अहो अजितदादा, अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तात्काळ लातूर जिल्ह्यामध्ये जावा आणि त्या ठिकाणी पाहणी करा. ते लेकरू मेलंय 12 वर्षाचं, आज 8वा 9वा दिवस आहे. त्या लेकराच्या आईला त्या ठिकाणी ऍडमिट केलेलं आहे. समाज बांधव रस्त्यावर उतरतोय, समाज बांधव गुन्हे दाखल होतात. आज देखील उरुळी कांचन परिसरामध्ये रस्ता रोको करत असताना या ठिकाणातील पोलीस प्रशासनाला मी काही बोलणार नाही, परंतु ही तात्काळ खबर गृह खात्याला कळती आणि गृह खातं पोलीस प्रशासनाला दबाव टाकतं आणि त्यांना सांगतं की रस्ता रोको करू देऊ नका. या ठिकाणी जे वरिष्ठ PI असतील, खऱ्या अर्थानं मी त्यांचा आभार व्यक्त करतो, या महाराष्ट्र पोलिसांचा देखील आभार व्यक्त करतो की आपण त्या ठिकाणी आपली ड्युटी बजावत असताना आपल्याला या मंत्र्यांचे संत्र्यांचे जे दबाव येतात, खऱ्या अर्थानं दबाव, या दबावाला न बळी पडता आमची एक विनंती आहे समाजाच्या वतीने, आपण गृह खात्याला माझी या ठिकाणी ऑन रेकॉर्ड अजितदादांना विनंती आहे, दादा आपण या लातूर जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेकडे आपण महानगरपालिकेचे इलेक्शन गेले खड्ड्यात, आपण त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्या लेकराला, त्या कुटुंबाला न्याय द्यायचं काम करावं. अन्यथा अजितदादा, मी दिगंबर जोगदंड सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी घोषणा देतो, लवकरात लवकर आपण त्या कुटुंबाला न्याय दिला नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये उरुळी कांचन असेल, लोणी काळभोर असेल, हडपसर परिसर असेल, अजित दादा तुमची गाडी फिरू देणार नाही हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.